डहाणू तालुक्यातील कासा भागातील सुकट आंबा येथील शिरसून पाडा येथील दोन शाळकरी मुलींचा टाकीवरून पडून मृत्यू झाला. या सदर मृत्यू प्रकरणी बुधवारी आमदार राजेंद्र गावित यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून दोषींवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमदार राजेंद्र गावित यांनी बुधवारी पालघरमधील जलजीवन मिशन कामाच्या बाबतीत झालेला अनियमितता सभागृहासमोर मांडली आहे. यामध्ये प्रामुख्याने सोमवारी घडलेला प्रकार हा डहाणू तालुक्यातील चळणी ग्रामपंचायत हद्दीतील सुकड आंबा शिरसून पाडा येथे हर्षला रेशू बागी आणि संजना प्रकाश राव या दोनही मुली पाण्याच्या टाकीच्या स्लॅबवर खेळत असताना टाकीचा स्लॅब कोसळून तीस फूट उंचीवरून त्या मुली खाली पडल्या आणि त्यामध्ये दोनही मुलींच्या डोक्याला मार लागल्याने त्यांचा मृत्यू झालाय. स्थानिकांमध्ये जलजीवन मिशनच्या बाबतीत बराच असंतोष पसरलेला आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार स्थानिक ठेकेदार व अधिकारी यांच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली आहे. दरम्यान या घटनेची त्वरित दखल घेऊन राजेंद्र गावित यांनी चौकशी केली तर त्यात असं आढळून आलंय की पालघर जिल्ह्यात एकाच ठेकेदाराला तीस ते पस्तीस कामं देण्यात आली आहे. वास्तविक पाहता शासनाच्या आदेशानुसार एक ठेकेदार एक प्रकल्प असं धोरण असायला हवं, पण पालघरमध्ये एकेका ठेकेदाराला तीस ते पस्तीस कामं वाटण्यात आली आहे. या डहाणू तालुक्यातील घटना घडलेल्या ठिकाणचं काम हरेश बोरवेल्स एंटरप्राइजेस या कंपनीला देण्यात आलं होतं. या कंपनीच्या निष्काळजीपणामुळे त्या दोन लहान मुलींना नाहक जीव गमवावा लागला आहे. जलजीवन मिशनच्या कामामधील अनियमितता, तत्कालीन कार्यकारी अभियंता यांचा मनमानी कारभार या दुर्दैवी घटनेला कारणीभूत ठरला आहे. त्यामुळे हरेश बोरवेल्स कंपनीवरती फौजदारी गुन्हा दाखल करून तत्कालीन कार्यकारी अभियंता यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी आमदार गावित यांनी विधानसभेमध्ये केली आहे.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी एक प्रकारे पालघरला जलजीवन मिशन असो या ठिकाणी एक टक्केवारीचा मोठा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक्सेप्टन्स केलं गेलेला आहे आणि म्हणून या अधिकाऱ्यांवरती त्या ठिकाणी आपण सदोष मनुष्यवधाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असे मी मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो.
प्रवीण दटके.
महोदय, परवा रात्री भालदारपुऱ्यात दंगल उसळली होती. सुमारे पाचशे जणांचा.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.